सर हे बघा हीच गाडी आहे ही गाडी तुमचं काय चाललंय चाललंय म्हणजे मग गाडीला हात तुम्ही गाडी तुमची कुडू गाडी मग कोणाची ती गाडी बँकेत झाली ती आता तुम्हाला नोटीस आल्या दोन अहो पण असं कस काय तुम्ही येऊ शकता गाडी घेऊ शकता सांगा बरं मला मॅडम तुम्ही हफ्ते भरलेत का चार हफ्ते उडवले तुम्ही लागोपाठ मग भरल ना मी आता माझ्याकडे पैसे नाही म्हणून विकत घ्या अहो मग विकत कसं आता बत्तीस हफ्ते भरले मी चार साठी एवढं कुठे आहे कर तुम्ही अहो पती काय पदार्थ खिशातून टाकू का आम्ही बँकेत आम्हाला बोलणं असतं तुम्ही गाडी घेताना तू विचार केला का आम्ही हप्ते भरू शकतो नाही भरू शकतो मग द्या भरते ना मी हप्ते पण प्लीज गाडी चार हफ्ते बुडूस तर तुम्ही भरायचं ना यायचं बँकेत कम्प्लीट करायची होती तुम्ही ना तुम्हाला तुम्हाल। येणारच होते बँकेत तुमच्याकडे एक चावी असते आमच्याकडे असते जोपर्यंत हप्ते पूर्ण होत नाहीत आम्हाला आमची गाडी दिसलेली तुम्ही एक आता निलावात तुम्हाला ज्यावेळेस परत घेता येईल ना तेव्हा निलावाद घ्या नाही नाही मी अशी कशी गाडी घेऊन देईन

माझी गाडी ते सोड भरली बघा भाऊ माझी गाडी घेऊन चालली हे काय चार हप्ते माझे राहिले बत्तीस हप्त्या पासून मी गाडी भरते आता चार हफ्ते बुडल तर काय झालं मी देणारच होते ना तुम्हाला माहिती मी तीनशे रुपये रोज गरिबाने कुठून आणायचे एवढे पैसे सांगा बरं तुम्ही सांगा तुम्ही काय त्यांना हो आता बँकेवाल्यांचं काम आहे आमचं आमचं आम्हाला नियमात चालावं लागतं त्यांनी चार हप्ते भरलेले नाही कुडून घेणार काय करणार यांना सांगायला आम्हाला तुम्हाला टाइम पण नाही मॅडम दुसरे काम आहे आपल्याला एक मिनिट टाइम नाही असं म्हणून चालेल का बँक कोणासाठी यांच्यासारख्या लोकांसाठीच लोकांसाठी ना बघा ना तुम्ही म्हणताय टाइम नाही ऐकून तर निदान काय म्हणते कस काय ऐकून घ्यायचं चार हप्त्यात त्यांचं काम होत त्यांना नोटीस आले अगोदर पण मी काय म्हणतोय यांनी बत्तीस हप्ता भरलेत ना आतापर्यंत प्रत्येक हप्त्यावर काय तारास दिला का तुम्हाला नाही मग विचार करा ती जर बुडवणारी असते तर एवढं भरलं असतं का त्यांनी चार हप्ते बुडवले तर असं कसं आमचं टार्गेट असतं आम्हाला ने नेवा लागेल आता हे पण याच्या पहिले मी एक पण हप्ता नाही बुडवला सगळ्या टायमेवर भरले यावेळेस पैसे नव्हते म्हणून बुडाले माझ्याकडून समजू शकतो आम्हाला उन्हाळ्याचे काम नसते ना असते पण आमचं काम नाही ना ते हो आपण तुम्ही समजून घेतलं भाई थोडं हाता उपोटे गरीब मोल मजुरे करून भरते माणूस त्यांना जर फेडायचंच नसतं तर त्यांनी एवढी मागायची गाडी घेऊन तुम्हाला आतापर्यंत दिले असते का पैसे म्हणजे लाखाची गाडी त्यांनी फिर आणली तुम्ही चार हफ्त्या साठी गाडी उडून काय करायचं त्यांनी मोल मजुरे करतात त्यांना कामाव हो जाता येईल का त्यांचा वैयक्तिक प्रॉब्लेम आहे हा बँकेचा प्रॉब्लेम नाहीये आपण बँक यांना सहकार्य करण्यासाठीच आहे ना बँक अशी सावकार मग सावकार आणि बँकेत काय फरक आहे पण आम्ही पण बँकेत काम करणारेच कर्मचारी आमचे ना त्यांना सांगितला हि जेव्हा आता हि निलाबात निघल त्यांनी हप्ते बुडवले तेव्हा परत घ्या आज एवढं करण्यापेक्षा तुम्ही ऐका ना थोडं को तुमचं मॅनेजरशी बोलून घेतो मी मॅनेजरशी बोल हो ऐका जरा हा गोष्ट तुम्हाला प्रकार माहिती ना जप्ती झालेली गाडी नाही जप्ती येतो मग बघतो ना मी कशी गावाबाहेर जाते मग आम्ही बघून येतो मग काय करायचं तुम्हाला नीट म्हणून सांगतोय मी तुमच्या मॅनेजरशी बोलतो वाटल्यास या बघा थोडीफार दयामाय दाखवा हात काढा चला चला सारखा काही केस टाकायची ना माझ्या लावून टाका चला मी बघतो काय करायचं मग भर तुम्हाला माणुसकी तु राहिली का नाही काय माणूस एवढे ही नावने करतोय तुम्हाला ती बाई एवढे लांब तुमच्या मागे आली तुम्ही मा गाडी घेऊन जाता कुशल काय तुम्हाला करायचंय ना माझ्या नावांनी तक्रार करा माझ्या नावाने ठोका सचिन पाटील आहे माझं द्या कंप्लीट जा घ्या ताई गाडी चला लावून टाका तुमच्याला का बँकेत सावकारात थोडा भर तरी फरक ठेवा माणूस हातापाय पडतोय का तुमच्या द्या ना तिला एक पंधरा दिवसाची मुदत द्या कुठून ना पैसे गोळा करीन ती असं किती घाबत किती घापत तिचा दोन तीन हजार तीन हजार असेल ना तीन हजार आम्ही करतो मग त्यांना थोडीफार दिल ना ती बँकेत आणून एवढा हप्ता पुढच्या महिन्याने मग बघू ना आपण काय करायचं राहिले मॅडम भरून आम्हाला तरी काय चांगलं वाटत चला गाडीतून धन्यवाद बरं का दा आणि ते हप्ता भरून टाका तेवढं त्यांचं बी काय चुकीचं नाही आपलं येळत हप्त भरून टाकायचं काय असेल ते कामाचं असेल ना तुमचं थोडंफार ऍडजस्ट करा नसन काम तर सांगा आम्ही देतो आमच्या इकडे काम थोडंफार रेग्युलर भरले मी हفته पण ह्याच वेळेस यांना पण काम नाही भेटलं आणि माझे पण कामामुळं मग घर खर्चालाच लागले पैसे सगळे हा तुमच्या यांना पाठवून द्या सकाळी काम आहे आमच्या इकडे मरणाची घे चला माग चला आणि काय कामच असतं ते सकाळी पाठवून द्या त्यांना बरं ठीक आहे काम आहे मरणाची आमचे इकडे पडले लागली आहेत